आमच्या तमाम प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक सोपान देसले, संपादक केदुराज देसले, मुख्य संपादक लोकमैत्री सुनील उदीकर, उपसंपादक वेदांत पाटील, उपसंपादक समाधान देसले, संपादक राजेंद्र देवरे, निवेदिका पूनम बेडसे, व्यवस्थापक रमेश शिरसाट, धुळे, नंदुरबार, नाशिक. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. स्व.किसनराव सोनुजी करनकाळ स्मृतिदिन निमित्ताने आयोजित भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धा बक्षीस वितरण संपन्न. माजी नगराध्यक्ष स्व.किसनराव सोनुजी करनकाळ उर्फ जिभाऊ यांच्या 7 ऑगस्ट 2024 रोजी 39व्या स्मृती दिनानिमित्त धुळे शहरात भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली. स्पर्धेत धुळे एज्युकेशन सोसायटीच्या सर्व शाळांसोबत धुळे शहरातील जवळपास सर्व शाळांनी सहभाग नोंदवला होता. विविध शाळेतील जवळपास 20 ते 25 हजार विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला. या भव्य रंगभरण व चित्रकला स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ किसनराव सोनुजी करनकाळ न्यू सिटी हायस्कूल येथे धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दिनेश बच्छाव, धुळे एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय अध्यक्ष तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष रवीजी बेलपाठक, उपाध्यक्ष डॉक्टर महेश गोगरी, मानद सचिव संतोष शेठ अग्रवाल, संस्थेचे सन्माननीय संचालक युवराज आबा करनकाळ, धुळे एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय सभासद विनोद शेठ प्रभुदयाल अग्रवाल, विजय भिवसन चौधरी, प्रीतम युवराज करनकाळ व न्यू सिटी हायस्कूलचे मुख्याध्यापक तथा स्पर्धेचे समन्वयक विलास हलकारे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांनी जिभाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलंय. त्यानंतर ईशस्तवन स्वागत गीत विद्यार्थ्यांनी दिनेश रुद्र यांच्या मार्गदर्शनाखाली सादर केले व त्यानंतर सदर स्पर्धेचे उद्दिष्ट प्रास्ताविकेतून स्पर्धेचे समन्वयक विलास हलकारे यांनी मांडले. स्पर्धेची संपूर्ण माहिती पर्यवेक्षक तथा ज्येष्ठ कला शिक्षक के. पी. मांडे यांनी उपस्थितांना दिली. यानंतर व्यासपीठावर उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा परिचय नितीन ठाकूर यांनी करून दिला. यानंतर प्रमुख पाहुणे माननीय खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी मनोगत व्यक्त करताना जिभाऊंच्या सामाजिक राजकीय कारकिर्दीला उजाळा दिला. त्यांचे धुळे शहराच्या जडणघडणमध्ये असलेले योगदान सांगत विद्यार्थ्यांनी अभ्यासासोबत विविध कलागुणांना जोपासण्यासाठी अशा स्पर्धेमध्ये सहभाग घेतला पाहिजे आणि सर्व सहभागी विद्यार्थी तसेच बक्षीस पात्र विद्यार्थ्यांचे त्यांनी अभिनंदन व कौतुक केले आणि विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते स्पर्धेमध्ये बक्षीस पात्र विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करण्यात आले.
कार्यक्रमात बक्षीसपात्र विद्यार्थ्यांची यादी वाचन अनिल पाटील यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ सीमा जोशी यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमासाठी विविध शाळांचे मुख्याध्यापक, कला शिक्षक, विद्यार्थी व धुळे शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि संपूर्ण रंगभरण व चित्रकला स्पर्धेचे आयोजन किसनराव सोनुजी करनकाळ विद्यालयाच्या वतीने यशस्वीरित्या करण्यात आले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हार्दिक अभिष्ट चिंतन. आयुष्यात तुम्हाला सुख, समाधान, समृद्धी मिळो आणि दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सामाजिक कार्यकर्ते माननीय श्रीयुत डॉक्टर दरबारसिंग गिरासे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर दरबारसिंग गिरासे, मित्र परिवार, धुळे, जवाहर ग्रुप, धुळे. स्वातंत्र्य दिनाच्या समस्त धुळे जिल्ह्यातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आनंद सुरेश पाटील, द्वारकामाई ग्रुप, धुळे, पुणे. स्वातंत्र्य दिनाच्या समस्त मेडशीवासियांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ संध्याताई भगवानराव मेडशीकर.